आम्ही ज्या काही प्रतिक्रिया होत्या त्या स्वाभाविक प्रतिक्रिया होत्या, कारण एवढं त्या शब्दांमुळं ओबीसींची ही चळवळ आणि त्याच्यामध्ये पडणारी फूट ही प्रचंड मोठ्या प्रमाणात ती होती. पण आम्ही जबाबदार आहोत आणि अख्ख्या ओबीसींच्या नजरा या भूमिकेकडे लागलेल्या असताना खरं तर ती घटना मी म्हणतोय खोटी आहे, काही लोक म्हणतायत खरी आहे, ती खरी खोटी तो विषय पुढचा आहे. पण या गोष्टीमुळं, अशा गोष्टीमुळं ओबीसीची चळवळ डॅमेज होईल याचीही आम्हाला जाणीव आहे. त्यामुळं आम्ही इथून पुढच्या कालावधीमध्ये ओबीसीची लढाई पुढं कशी घेऊन जाता येईल, ओबीसीचे प्रश्न कसे सोडवता येतील या दृष्टिकोनातून आम्ही आमच्यात खरं तर तसं मतभेद वगैरे असू शकतात. या तर ओबीसीमधल्या 400-450 जाती उपजातीसह आहे, एवढ्या सगळ्या लोकांचं एकत्रीकरण करत असताना जबाबदारीनं पुढं गेलं पाहिजे, ही आमची आजची भूमिका आहे.
त्याच अनुषंगाने आज बीडमध्ये बैठक देखील बोलावली, काय सांगता?
बैठकीमध्ये आपल्या आंदोलनाची पुढची रूपरेषा काय असेल, पंचायत राजमध्ये आपलं नक्की काय होणार आहे, कुणबी सर्टिफिकेटचा सुळसुळाट गावोगावी झालेला आहे, मग आता लढाई कुणबी सर्टिफिकेट, बोगस कुणबी सर्टिफिकेट विरुद्ध ओबीसी, ओबीसी विरुद्ध ओबीसी का कुणबी विरुद्ध कुणबी, म्हणजे बोगस कुणबी विरुद्ध बोगस कुणबी, म्हणजे कशा पद्धतीनं पंचायत राजमधलं प्रतिनिधित्व ओबीसीचं संपणार आहे, या वास्तव परिस्थितीवरती आम्ही आजच्या बैठकीमध्ये चर्चा करणार आहोत आणि आंदोलनाची रूपरेषा ठरवणार आहोत.
असंही बोललं जातं की ही बैठक तुमच्या दोघांमध्ये जे मतभेद होते ते दूर व्हावेत म्हणून ही बैठक बीडमध्ये ठेवण्यात आली.
नवनाथ आबा वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांच्यामधले असे कुठलेही मतभेद नव्हते, नाहीत आणि असायचा प्रश्न नाही. आणि जरी असलेच मतभेद तर सार्वजनिक ठिकाणी आम्ही बोलण्या एवढे आम्ही बेजबाबदार पण नाही आहोत. त्यामुळं आम्ही दोघं कोण आहोत? आम्ही कुठल्या आमदाराची खासदाराची पोरं आहोत का? आम्ही कुठल्या पक्षाचे प्रतिनिधी आहोत का? आम्ही कुठल्या आजीमाजी, आम्ही कुठल्या खूप मोठ्या पक्षाच्या अजेंड्यावर काम करत आहोत का? नाही. आम्ही सर्वसामान्य कुटुंबामधली पोरं आहोत. जी लोक ज्या महाराष्ट्रातल्या जबाबदार नेत्यांनी, लोकप्रतिनिधींनी, मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी, विरोधी पक्षनेत्यांनी, पक्षाच्या प्रमुखांनी जी भूमिका घ्यायला हवी होती, कारण तुमच्या आमदारकीचा, खासदारकीचा, मंत्रीपदाचा, मुख्यमंत्रीपदाचा आणि तुमच्या पक्षाचा बेस आमच्या वाड्या वस्त्या तांड्यावरनं जातो. तुम्हाला आमच्या दारामध्ये मत मागायला यायचं आहे, याची जाणीव असू द्या, याचं भान असू द्या. कोण जर मोर्चानं झुंडीनं तुमच्याकडे येत असेल आणि तुमची काहीतरी मागणी तुमच्याकडून मान्य करून घेत असाल आणि आमच्या नरडीचा घोट घेतला जाणार असेल तर सावध असा. हे सांगायसाठी आज आमची काही ठराविक पदाधिकाऱ्यांची बैठक आहे. आणि ओबीसी बांधवांच्या मनामध्ये कुठेही जी काही एक दोन दिवसामध्ये आणि ह्या गोष्टी 4-5 वेळा झालेल्या आहेत, यांच्याकडे आमच्या प्रश्नांची उत्तरं नाही आहेत, आजही नाही आहेत त्यांची उत्तरं. माझं सकाळचं स्टेटमेंट आहे, सकाळी 6 वाजता मी म्हटलोय की जरांगेंच्या गोरगरिबाची भाषा अपिलिंग भाषा आहे, पण त्याला ओबीसी जबाबदार आहेत असं म्हणत असेल तर ते 100% चूक आहे. ओबीसी मधून आरक्षण मिळाल्यानंतर प्रत्येक घरातल्या पोराला नोकरी मिळणार आहे, प्रत्येकाच्या घरातला कलेक्टर होणार आहे, असं जर काही जरांगे मराठा समाजाला सांगत असेल तर ते 100% चूक आहे. आणि जर मराठा समाज जरांगेच्या म्हणण्यानुसार जर ओबीसी मध्ये जर इन्क्लूड झाला असेल तर गावगाड्यातला छोटा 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 घटक तो त्यांच्या स्पर्धेमध्ये कसा टिकणार आहे, या प्रश्नाचं उत्तर माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब, तुम्ही कारखानदारांचं, वतनदारांचं, कॉन्ट्रॅक्टरांचं राज्य चालवू नका, पैसेवाल्यांचं राज्य चालवू नका, दरोडेखोरांचं राज्य चालवू नका. या महाराष्ट्राच्या समाजव्यवस्थेमध्ये राहणाऱ्या 50 ते 60% ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या हिताचं संरक्षण करा. तुम्ही जी शपथ घेऊन त्या पदावर पोहोचलाय, महाराष्ट्राच्या एकतेची, अखंडतेची, एखाद्या कम्युनिटीबद्दल ममत्व भाव बाळगणार नाही, अपपरभाव बाळगणार नाही म्हणून तुम्ही संविधानाची शपथ घेतली, त्या संविधानाची आठवण मी आज तुम्हाला करून देतोय. कोण झुंडीनं आला म्हणून गावगाड्यातला मायक्रोतला मायक्रो घटक त्याचं जर आरक्षण इथलं संपलं जाणार असेल तर तुम्ही त्या शपथेचा भंग करताय, तुम्ही बेजबाबदार वागताय. आज एक समिती संघटित गठीत झाल्याचं मी ऐकलं का हो? तुम्ही आमच्या ओबीसीच्या भटक्यांच्या प्रश्नावरती वर्ष वर्ष भटक्याला कास्ट सर्टिफिकेट भेटत नाही. ओबीसी मधल्या एखाद्या बांधवाला सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट काढायचं म्हणलं, व्हॅलिड करायचं म्हणलं, वर्ष वर्ष 2-2 वर्ष जातात. त्याच्यावर तुमची आजपर्यंत एकही समिती गठीत झाली नाही. तुम्ही शिंदे समिती नेमता, तिला मुदतवाढ देता, बोगस सर्टिफिकेट वाटता, शासनातर्फे टेबल लावले जातात. हे न्यायाचं राज्य आहे. सर्टिफिकेट मागणी केली जाते, कागदपत्रांची पडताळणी केली जाते, मग सर्टिफिकेट इश्यू होतं. आणि इश्यू झालेलं सर्टिफिकेट व्हॅलिड का इनव्हॅलिड बघण्यासाठी एक स्वायत्त संस्था असते. त्याच्यामध्ये कुठल्याही शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधीचा इंटरफिअरन्स त्याच्यात चालत नाही. त्याच्यामध्ये तुम्ही आम्ही सर्टिफिकेट वाटली, आम्ही लाखो वाटली, आम्ही शिंदे समिती, काय चाललंय? असं असू शकतं? हे माझ्या ओबीसी बांधवांना आम्ही समजावून सांगणार आहोत.
राज्यामध्ये एकीकडं आपण पाहतोय की ओबीसी विरुद्ध मराठा हा संघर्ष आपण पाहतोय, मात्र केंद्रामध्ये आता 29 नवीन जी जाती पुन्हा आता इन्क्लूड होत आहेत. काय
हे बघा, मी स्टेट बॅकवर्ड कमिशनचा एक्स मेंबर आहे, माजी सदस्य आहे. या नव्यानं जाती इन्क्लूड झालेल्या नाहीत, तर ओबीसी मधल्याच अनेक जातींच्या उपजाती, कारण एक कम्युनिटी म्हटलं की तिच्या 25-30 उपजाती असतात. आणि मग एक उदाहरण तुम्हाला सांगतो. आमची एक टकारी समाज म्हणून आहे, त्याला पाकिटचोर म्हणतात, त्याला घंटीचोर म्हणतात.
त्याचे अनेक नाव आहेत. काही प्रादेशिक विभागामध्ये त्याची वेगवेगळी नावं असतात. ज्याच्या बाबतीमध्ये सोशल अफिनिटी आहे, एक जैविक बंधुभाव आहे, परंतु त्या त्या प्रदेशामध्ये वेगळं नाव असल्या कारणानं त्याला ओबीसीचे बेनिफिट मिळत नाहीत. अशा लोकांचं जे काही इथल्या आरक्षणाच्या यादीमध्ये इरेग्युलरेशन झालंय ते फक्त रेग्युलरेशन केलेलं आहे. यामध्ये नव्यानं कुठल्याही जातीचं एकदम नव्यानं डायरेक्ट ओबीसीमधलं इन्क्लुजन नाही. हे जबाबदारीनं मी महाराष्ट्रासमोर सांगतोय, महाराष्ट्रासमोर मांडतोय. आणि हे अचानक कुठल्या पुढाऱ्याच्या, कुठल्या आमदाराच्या सांगण्यावरून झालं नाही. स्टेट बॅकवर्ड कमिशनच्या प्रत्येक प्रशासकीय विभागाच्या कमिट्या बनलेल्या असतात, त्या फील्डवरती जातात, त्या तिथला अभ्यास करतात, शासन प्रशासनाचे रिमार्क्स घेतात, त्यांचं लिटरेचर तपासलं जातं, त्यांचा सोशल सगळ्या बॅकवर्डनेस तपासला जातो आणि त्यांची जी काही मागणी आहे ती व्हॅलिड काही इनव्हॅलिड हे पाहिलं जातं आणि मग ती शासनाकडे शिफारस होते आणि मग शासन त्याची अंमलबजावणी करते. जसं महाराष्ट्रातले काही गोष्टी इरेग्युलर असतील तर त्याला State Backward Commission of Maharashtra असतं आणि जर केंद्रातल्या काही इरेग्युलर गोष्टी असतील तर त्याच्यासाठी राष्ट्रीय मागासवर्ग आयोग व्हॅलिड करतो. त्यामुळे नव्यानं यामध्ये काहीही नाही. त्यामुळं महाराष्ट्रातल्या ओबीसीमध्ये भ्रम पैदा करण्याच्या फंदात कुणीही पडू नये.